The news line, अचूक वेधक.
पाणी पुरवठा योजना असेल, भुयारी गटर योजना असेल, इतर शहरातील विविध विकास कामांसाठी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेला या कराडला पंचवीस नोव्हेंबरला या ठिकाणी आले होते, या ठिकाणी दत्त चौकातच आले होते, त्यावेळेला ते या ठिकाणी त्यांनी कराड शहराला शंभर कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी देतो असं त्यांनी जाहीर आश्वासन दिलं होतं. आज या ठिकाणी शब्द पाळणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांना महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. आज त्यांनी त्यांचा शब्द खरा करून खरोखर ते लोकनाथ आहेत हे त्यांनी सिद्ध केलं. कराड शहरासाठी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, की ज्यांनी डीपीडीसीच्या माध्यमातून इतर माध्यमातून त्यांनी अनेक परवा या कराड शहरावर पाणी पुरवठ्याचं फार मोठं एक संकट निर्माण झालं होतं, त्यासाठी एकाहत्तर लाख रुपयाची विशेष तरतूद केली. डीपीडीसीच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी दिला. त्याचबरोबर आपले संपर्क प्रमुख शरदजी कणसे यांचे या ठिकाणी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य लाभतं. या सर्वांनी या ठिकाणी दोनशे नऊ कोटी रुपयाचा भरीव असा विकास निधी या ठिकाणी कराड शहरासाठी दिला. त्याबद्दल संपूर्ण कराड शहराच्या वतीनं मी आज त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक आभार मानतो.
The news line, अचूक वेधक.